Brought to you by Palvi Agrico.
हम वोटिंग नहीं करे अभी तक.
काय के लिए? हाँ, यहाँ पे यहाँ पे
इनो क्या करे, सवेरे से बिठा है हमारे को, सवेरे से बिठा है.
हम हाँ अच्छा.
क्या हम किसी को वोटिंग नहीं करे, हमारे बना के वोटिंग के पैसे आ रहा इधर बोल के उधर मत डालने को जान दे रहे नहीं, ला के यहाँ बिठा दिए. कम से कम हजार पब्लिक होंगी यहाँ पे.
काय काय म्हणणं आहे तुमचं?
बिलकुल दादा, कॉलेजच्या मागे वाटप चालू आहे.
अच्छा.
ज्याला लागेल त्याला बिंदास जाऊ शकता तुम्ही.
या मंगल कार्यालयात किती लोक होते?
कोण मिनिमम बघा, तिथे पाचशे ते सातशे रुपये माणसं होते.
जी सकाळी तक्रार झालेली आहे इनानी मंगल कार्यालयाच्या अनुषंगाने, तिथे मी देखील स्वतः थोड्या वेळानं उपस्थित झाले होते. पूर्ण मंगल कार्यालयाची मी आणि पी आय यांनी संयुक्तपणे पाहणी केलेली आहे आणि पी आय यांना सदरील प्रकरणामध्ये पुढे चौकशी करून अहवाल दाद सादर करण्यासाठी सांगितलेला आहे. माननीय जिल जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी नांदेड यांना आम्ही सविस्तर असा अहवाल या संदर्भात पाठवलेला आहे. पुढे चौकशी करून जो काही अंतिम रिपोर्ट येईल ते देखील आम्ही पाठवून देऊया.
प्रभाग क्रमांक एक शास्त्रीनगरमध्ये जो काही प्रकार घडला त्याची काय दखल घेतली?
प्रभाग क्रमांक एक शास्त्रीनगरमध्ये कोणता?
महिला महिला
अच्छा, ओके, हां, ओके ओके. हे आपण जो आता स्पॉटवर आहोत तिथे, तर याच्या अनुषंगाने देखील आपण तक्रार प्राप्त झाल्याबरोबर एफ एस टी टीमला आम्ही तात्काळ कळवलं होतं. माननीय उपविभागीय अधिकारी मॅडमकडे एक फोन आलेला होता. त्या अनुषंगाने जसाही फोन आला तसे एफ एस टी टीमला आपण इथे पाठवलेलं होतं. तसेच पोलीस विभागाला देखील आपण कळवण्यात आलेलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे एफ एस टी टीम इथे लगेच आली होती आणि माननीय ॲडिशनल एस पी मॅडम देखील इथे तात्काळ स्पॉटवर आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आपण इथे देखील येऊन भेट देऊन इथली परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे.
मॅडम, त्या सकाळी जी जी काही घटना घडली त्या मंगल कार्यालयात, लोकांचं पण स्पष्ट म्हणणं आहे की भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की भाजपचे आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहे.
ठीक, आपण चौकशी करायच्या सूचना दिलेल्या आहेत.
आणि इथं पण लोकांनी नाव नावं घेतलेली आहेत उमेदवाराची.
चौकशी करून चौकशी चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत. आपण चौकशी आणि जे काही येईल त्यानुसार आपण पुढे कारवाई होईल.